केळीचा आणि कापसाचा शेतकरी पूर्ण अडचणीत आलेला आहे. मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना ज्या केळीच्या उत्पन्नाला जो भाव मिळायला पाहिजे होता तो मिळाला नाही. एक दुसरं, त्याच्यावर आलेला रोग हा सगळ्यात महत्त्वाचा आहे आणि शेतकऱ्यांनी आंदोलनसुद्धा या जिल्ह्यामध्ये केलेलं आहे, पण राज्य सरकारचं मुद्दामून याच्याकडे दुर्लक्ष होते असं चित्र आपण पाहतोय. आपल्या कापसाच्या शेतकऱ्यांची तीच हालत आहे आणि म्हणून तातडीनं शेतकऱ्यांच्या या सगळ्या केळीच्या शेतकऱ्यांच्या आणि कापसाच्या शेतकऱ्यांच्या बद्दल तातडीनं सरकारने लक्ष घालावं ही मागणी congres पक्षाच्या वतीनं आम्ही करतो आहे. येत्या पंधरवाड्यामध्ये, पंधरवाड्याच्या आत तालुक्यामध्ये, प्रत्येक तालुक्यात आणि जिल्ह्याच्या ठिकाणी तालुक्याचे आंदोलन संपल्यानंतर जिल्ह्याच्या ठिकाणी एक मोठं आंदोलन, शेतकऱ्यांच्या अधिकाराचं आंदोलन congres पक्ष करेल. त्या पद्धतीचं एक मोहीम आम्ही पूर्ण महाराष्ट्रात आम्ही करतो आहे. राज्यातलं आणि केंद्रातलं सरकारच हे शेतकरी विरोधी आहे आणि शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात आत्महत्या करावं लागते आहे. एकीकडे 2014मध्ये आताचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांनी ज्या घोषणा केल्या होत्या की शेतकऱ्यांच्या शेतीच्या मालाला आम्ही 2 पटीनं भाव देऊ, आता शेतकऱ्यांच्या आत्महत्या 10 पटीनं वाढलेल्या आहेत. पण शेतकऱ्यांच्या उत्पन्नामध्ये वाढ झाली असती, त्याला 2 पैसे जास्त मिळाले असते तर हे प्रश्न निर्माण झाले नसते. कांदा उत्पादक शेतकऱ्यांची पण तीच परिस्थिती आहे. आपल्या जिल्ह्यामध्ये कांदा उत्पादकही शेतकरी मोठ्या प्रमाणात आहे आणि ज्यावेळेस कांदा आमच्या शेतकऱ्यांचा निघाला, 40% इम्पोर्ट ड्युटी केंद्र सरकारने लावून कांदा उत्पादक शेतकऱ्यावर एक प्रकारचा अन्याय केलेला आहे. मी अनेक उदाहरण शेतकरी विरोधी धोरणाचं बीजेपीचं सांगू शकतो, त्याच्यातले एक उदाहरण महत्त्वाचं आहे. आणि म्हणून या सगळ्या इम्पोर्ट ड्युटी जी लावलेली आहे 40% ती रद्द करावी ही मागणी congres पक्षाची आहे. आणि दुष्काळाची जी परिस्थिती आहे, तातडीनं दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांना मदत केली गेली पाहिजे. ज्या पीक विमा, प्रधानमंत्री पीक विमा योजना नरेंद्र मोदीजींनी काढलेली आहे त्यामध्ये त्यांच्या मित्रांना फायदा जास्त होत आहे, शेतकऱ्यांना फायदा होत नाही असं आपण पाहतो आहे. राज्य सरकारने एक घोषणा केली की शेतकऱ्यांना विम्याचे पैसे नाममात्र 1 रुपया भरावा लागेल, बाकीचे राज्य सरकार पैसा भरेल.
पण राज्य सरकार भरेल म्हणजेच कोणाचे पैसे? आखरी हे पैसे जनतेचे पैसे आहेत आणि या जनतेच्या पैशाचा पूर्णच्या पूर्ण, कारण राज्य आणि केंद्रांनी जे काही विमा कंपनीला भरलेला आहे तो राज्याच्या आणि केंद्राच्या तिजोरीतला आहे, तो जनतेचा पैसा आहे. हजारो कोटी रुपये महाराष्ट्रातून या पीक विमा कंपन्यांना दिले गेलेले आहेत. दुष्काळाची परिस्थिती असताना सुद्धा सरकारने विमा कंपनीला पत्र दिले. आता मी काल अकोल्यामध्ये मी पाहिलं की सोयाबीनचं जे नुकसान झालेलं आहे त्या नुकसानच्या भरपाईसाठी 25% तातडीनं विमा कंपनीनं मदत शेतकऱ्यांना करावी असं पत्र राज्य सरकारने काढलेलं आहे. पण त्या पत्राचाही असर विमा कंपनीला झालेला नाही. त्यांनी कचऱ्याच्या कोंडीमध्ये हे पत्र टाकलेलं आहे आणि विमा कंपन्यांनी हात वरता केलेले आहे. म्हणजे जनतेचे पैसे लुटण्याच्यासाठी प्रधानमंत्री पीक विमा योजना काढून शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळण्याचं पाप राज्यातलं केंद्रातलं भाजपचं सरकार करते आहे, अशा पद्धतीची भूमिका congres पक्षाची आहे. राज्याचे एक मंत्री सांगतात की बेरोजगारीच नाही. आता हे बेरोजगारांच्या जखमेवर मीठ चोळण्याचं पाप भाजपचं सरकार करताय का? आणि उच्चतंत्र शिक्षण मंत्री आहेत ते, म्हणजे काही लहान मंत्री पण नाही, ते असं सांगत असतील तर महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांप्रमाणे आता बेरोजगारांच्या आत्महत्या सुरू झालेल्या आहेत. आणि म्हणून तुम्ही नोकरी देत नसाल, बेरोजगारी वाढवत असाल, पण बेरोजगारांच्या जखमेवर मीठ चोळण्याचं पाप राज्याच्या सरकारने, राज्याच्या मंत्र्यांनी करू नये असा आमचा सल्ला आहे. तिसरं महत्त्वाचं की ज्या पद्धतीनं ड्रग्जचा प्रादुर्भाव महाराष्ट्रामध्ये वाढवण्याचं काम जे सुरू आहे ते तातडीनं थांबवलं पाहिजे. सरकारने याच्यात हस्तक्षेप केला पाहिजे. जे कोणी यांचे बगलबच्चे असतील त्यांच्या सकट कारवाई केली पाहिजे, अशा पद्धतीची आमची भूमिका आहे. या राज्यातल्या तरुण पिढीला बर्बाद होता कामा नये अशी भूमिका congres पक्षाची आहे आणि तातडीने सरकारने दखल घ्यावी ही भूमिका आमची आहे. महागाईचं तर काही आता सांगताच येत नाही. महागाई तर शीला दीक्षितचं सरकार नुसत्या कांद्यामुळे पडलेलं होतं, कांद्याच्या महागाईनं. आज तर आपण पाहतो की महागाई सर्वसामान्याला जगणं मुश्किल करून ठेवलेली आहे. त्यामुळे महागाई आणि जी काही परिस्थिती आहे ही भयावह आहे. आणि महत्त्वाचा मुद्दा, आमचे नेते राहुल गांधीजींनी जे जातीनिहाय जनगणनेची भूमिका मांडलेली आहे ती आम्ही हे जे काही आता संघटनात्मक स्ट्रक्चर उभं करतोय त्याचा प्रचार आणि प्रसार, याचे फायदे काय, कारण की याचे फायदे सामाजिक, शैक्षणिक आणि आर्थिक ही जनगणना त्याच्यामध्ये व्हावी ही भूमिका आमचे नेते राहुल गांधींची आहे आणि ती लोकांपर्यंत पोहोचवणं, सरकारला जागं करणं, कारण की देशाचे प्रधानमंत्री सांगतात की गरिबी ही जात आहे. म्हणजे आता बीजेपीच्या डोक्यात गरिबी जात करून मुठभर लोकांना श्रीमंत करून या देशातल्या विविध जातीच्या लोकांना गरीब जातीमध्ये टाकायचं हा प्रयत्न आहे का, त्याचा खुलासा भाजपने करावा ही मागणी congres पक्षाच्या वतीने आम्ही करतो आहे. प्रश्न विचारू शकतो.
आज जी आढावा बैठक झाली
होणार आहे.
होणार आहे, त्याच्या मागची भूमिका?
उदयपूर मध्ये 3 दिवसाचं चिंतन बैठक आमच्या नेत्या सोनिया गांधींच्या अध्यक्षतेखाली झालेलं होतं. त्याच्यामध्ये संघटनात्मक स्ट्रक्चर जो आहे congres पक्षाचा तो तयार करण्याच्या बाबतचा निर्णय झालेला होता आणि त्याची अंमलबजावणी 100% आम्हाला करायची आहे आणि म्हणून आम्ही सगळे पदाधिकारी या ठिकाणी बोलवलेले आहेत. त्यांना आम्ही त्याला एक टाईमची मर्यादा दिलेली आहे की 2 महिन्याच्या आत, आता 15 दिवस झाले फक्त, आता 1.5 महिना बाकी राहिला, या काळामध्ये त्यांनी सगळं संघटनात्मक स्ट्रक्चर उभं करावं आणि जे आज वास्तविकता जी आहे केंद्राच्या सरकारच्यामुळे आणि राज्याच्या सरकारमुळे जे काही आज जनतेचे जे काही प्रश्न ऐरणीवर येतात आहेत, प्रश्न वाढतात आहेत, त्याचा मूळ काय आहे हे लोकांना वास्तविकता कळावी हा त्याच्यातला मागचा उद्देश आहे. आज देशातली लोकशाही, देशातलं संविधान हे संपुष्टात आणण्याचं काम भाजप करते आहे आणि ही सगळी वास्तविकता लोकांपर्यंत कळावी ही भूमिका या आजच्या आढावा बैठकमध्ये आमची आहे.
तुम्ही सांगितलं की भाजपच्या धोरणांबद्दल जनतेच्या मनामध्ये प्रचंड रोष आहे. मात्र असं असताना बावनकुळेंनी आता वक्तव्य केलेलं आहे की विधानसभेमध्ये आमच्या 225 पेक्षा जास्त जागा येतील आणि लोकसभेमध्ये आम्ही 45 प्लस जागा जिंकू, असं त्यांनी वक्तव्य केलेलं आहे बावनकुळेंनी.
ते काही बोलू शकतात, त्यांना बोलण्याला काही मर्यादा आहे. लोकांमध्ये थोडं जा म्हणजे कळेल, जॅकेट घातलं म्हणजे नेता नाही होत. त्यामुळे मूळ प्रश्न आहे की जनतेचे प्रश्न जो सोडवेल त्यालाच नेता म्हणतात आणि त्याच्यामुळे त्यांच्या वक्त्यावर कुठली प्रतिक्रिया द्यावी असं मला वाटत नाही. एखादी आत्महत्या करणाऱ्या एका शेतकऱ्याच्या पोरीनी राज्याच्या मुख्यमंत्र्याला पत्र लिहावं आणि सांगावं की माझ्या वडिलाचा जीव वापस आणून द्या, या पत्राचा मर्म जर भाजपला कळला नसेल तर या पद्धतीचं त्यांना काही पण बोलण्याचा अधिकार आहे, ते काही पण बोलू शकतात. पण त्या मुलीचा पत्राचा अर्थ भाजपला कळला पाहिजे असे आमचं सांगणं आहे. आता याचा अर्थ माझ्या वडिलाचा जीव वापस आणून द्या असं म्हणणं म्हणजे हे लोक खुनी आहेत का, त्यांनी तिच्या वडिलाचा जीव घेतला आहे ना, असा त्याचा अर्थ होतो आहे. त्यामुळे त्या पत्राचा मर्म या भाजपला कळला असता तर अशा पद्धतीचं वक्तव्य आम्हीच येऊ तर ठीक आहे. लोकशाहीच्या मैदानात म्हणून तर जिल्हा परिषद, पंचायत समिती, महानगरपालिका आणि नगरपालिकेच्या निवडणुका घेत नाही हे लोक. एवढं असतं तर हिंमत असेल तर घ्या ना निवडणुका, का नाही घेत निवडणुका? आता फरवरीमध्ये लोकसभेच्या निवडणुकीची आचारसंहिता लागेल, त्यावेळेस तर खरा घोडा मैदान कळेल ना. त्यामुळे मला त्यांनी काय वक्तव्य करावे तो त्यांचा अधिकार आहे, त्यामध्ये मला त्याच्यावर काही बोलायचं नाही. पण एका शेतकऱ्यांच्या पोरीच्या पत्राचा अर्थ राज्यकर्त्यांनी त्याला कळला नसेल तर आम्ही त्यांना कळवू की हा अर्थ आहे त्याचा.
सर, तुम्ही पक्ष संघटनेसाठी आता फिरताय, पक्ष संघटना उभारणी करत आहे. तुमचेच मित्र पक्ष तुमच्याच मतदारसंघावर दावा सांगताय, नेमकं काय करायचं?
दोन गोष्टी आहेत. आता महाराष्ट्रामध्ये तिकडे महायुती आहे, इकडे महाविकास आघाडी आहे, म्हणजे सगळं महाच आहे. त्याच्यामुळे पण आमचा निर्णय असा झालेला आहे की जे मेरिट असेल त्या मेरिटच्या आधारावर निर्णय केला पाहिजे आणि ते आमच्या वरच्या लेवलवर आम्ही त्या पद्धतीचा निर्णय झालेला आहे. आणि मला असं वाटतं की बीजेपीला सत्तेतून बाहेर काढणं हा उद्देश आमच्या लोकांचा आहे, महाविकास आघाडीचा, इंडिया अलायन्सचा आहे. त्यामुळे ही जी काही दावे प्रतिदावे जे चाललेले आहेत ते सध्या चालणारच, त्याच्यामुळे त्याला फार गांभीर्याने तुम्ही लोक घेऊ नका. मूळ प्रश्न आहे की आमच्या सगळ्यांचा एकच उद्देश आहे की ही लोकशाही आणि संविधान वाचलं पाहिजे. जे बीजेपी तिला संपुष्टात आणते आहे त्या, कारण की आता इंडिया आणि भारत या दोन गोष्टीची आता चर्चा सुरू झाली. इंडिया अलायन्स आल्याबरोबर इंडिया शब्दच आता डिक्शनरीतून आपल्या संविधानिक व्यवस्थेतून काढायचा निर्णय झालेला आहे. त्यामुळे ही जी काही परिस्थिती आज आहे ही परिस्थिती तुम्हाला आम्हाला कोणालाच नाकारता येत नाही. यांना इंडिया पण नको, यांना भारत पण नको, अशी परिस्थिती आहे. यांना जय सियाराम नाही म्हणत, जय श्रीरामच म्हणतात. रामायण सिरियलमध्ये सीतेचा रोल ज्यांनी केला तिला यांनी तिकीट दिली, रावणाचा रोल केला त्यालाही तिकीट दिली, दोघेही खासदार बनून गेले, पण रामाला तिकीट नाही दिली, रामाचा रोल करणाऱ्या.
सर,
हां,
महाविकास आघाडी हा बीजेपीला पर्याय म्हणून उभी राहिलेली होती. महाविकास आघाडीमध्ये दोन पक्ष जे आहेत ते फुटले, यामुळे महाविकास आघाडी कमकुवत झाली असं वाटत नाही आता?
अजिबात नाही, स्वच्छ झाली, चांगलं झालं. प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी भोपाळमधून भाषण करतात, इनने बहनों भाइयों 70,000 करोड का भ्रष्टाचार किया. अब 70,000 करोडचा भ्रष्टाचार केला, 8 दिवसानंतर भ्रष्टाचारी लोक तिकडे सत्तेत गेले, तर सोपं झालं ना, आम्हाला फायदा झाला. आता भ्रष्टाचारी कोण नेमकं या देशात हे आता सगळ्यांनाच कळलेलं आहे, त्यामुळे आम्हाला फार सोपं झालं आता. त्याच्यामुळे आम्ही एकदम योग्य वेळेवर योग्य करेक्ट गेम आम्ही करू.
दादा, सत्ताधारी जे नेते आहेत त्यांना मराठा आरक्षणाच्या संदर्भात अनेक गावांमध्ये बंदी घातलेली आहे, अनेक ठिकाणी येऊ देत नाही, यावर आपण काय?
जे लोक खोटं बोलून सत्तेत आले त्यांना उत्तर तर द्यावंच लागेल. यांनीच सांगितलं होतं 2014 मध्ये की आम्ही आणून देऊ, आम्हाला देशात आणि राज्यात सरकार द्या. तर दिलं ना सरकार, बहुमताचं सरकार दिलं. 50% आरक्षणाचं जे काही बंधन आहे ते हटवण्याची भूमिका सातत्यानं काँग्रेसने केलेली आहे, लोकसभेत केलेली आहे. केंद्र सरकार ते तयार नाही आहे. आखरी जनगणना हा त्याच्यातला बेसिक आहे, ते पण करायला तयार नाही बीजेपी. आखरी यांनी सत्तेसाठी खोटं बोललेले आहे हे स्पष्ट झालेलं आहे, त्याचं उत्तर यांना द्यावंच लागेल. लोकशाही आहे, जे लोक तुम्हाला मताचा आशीर्वाद देऊन तुम्हाला सत्तेत बसवतात त्या जनतेचं उत्तर तुम्हाला द्यावं लागेल, हे लोकशाहीतलं बंधन आहे.
देवेंद्र फडणवीस यांनी जो व्हिडिओ ट्विट केला होता, मी पुन्हा येईल, खरं तर काही वेळात हा व्हिडिओ डिलीट केला गेला, मात्र आगामी निवडणुकांमध्ये भाजपचंच वर्चस्व राहील असं एक सिद्ध करण्याचा प्रयत्न भाजपकडून केला जाईल असं वाटतंय.
एका तासात ते डिलीट झाले. त्यांना कळलं की तासभरामध्ये त्यांच्यावर जे काही तुम्ही त्यावेळेचा सोशल मीडिया पाहिला असेल, जसं यांचं आल्यानंतर त्या सोशल मीडियावर ज्या पद्धतीनं लोकांनी मारा केला, तासाभरात त्यांना सांगितलं की आता तुम्हाला संधीच नाही आहे, त्यामुळे एका तासातच ते डिलीट झाले. आता संधीच नाही आहे, दावा करायला काय सोपं आहे.
त्यांनी ज्यावेळेस कंत्राटी नोकर भरतीच्या याच्यामध्ये जी भूमिका देवेंद्र फडणवीसजींनी मांडली त्या याच्यामध्ये आपल्याला दिसतं. त्यावेळेस तुम्ही बघा सोशल मीडिया त्या काळातला देवेंद्र फडणवीसजी बोलत होते, प्रेस करत होते आणि तरुण लोक काय त्याच्यावर टीका करत होते ते तुम्ही बघा. ते एकदम 100% खोटं बोलत होते. आता हे लोकांना खोटारडी व्यवस्था अजिबात मान्य नाही, ही आता स्थिती आहे. आणि सोशल मीडिया आता तुम्हाला तातडीने उत्तर देणारी एक व्यवस्था आहे, ते आपल्याला पाहायला मिळतं आणि म्हणून एक तासात ते डिलीट झाले.
सर, पांच राज्यों में किस तरह से देखती है कांग्रेस अपने आप?
पांचों राज्यों में कांग्रेस जीत हासिल करेंगी और जो हमारी छत्तीसगढ़ की सरकार और राजस्थान की सरकार, ये सरकार ने जो काम किया है उसका मैसेज ये 5 राज्यों में बिल्कुल जाएगा. हमारी किसानों की सरकार रही, हमारी सरकार आम जनता की रही. हमने वहाँ पर जो कोई निर्णय हमने राजस्थान और छत्तीसगढ़ में लिए, वो निर्णय का असर पूरे पांचों राज्यों में गया है. हमारे नेता राहुल गांधी जी की पदयात्रा का असर हमारे युवाओं के बीच में, लोगों में एक विश्वास पैदा हो चुका है और इसलिए पांचों राज्यों में हमारी सरकार आएंगी और उस तरह का सर्वे भी आपके मीडिया के माध्यम से दिखाया जा रहा है.
आरक्षण प्रश्नावरती ओबीसी आणि मराठ्यांमध्ये वाद लावला जातोय भाजपकडनं असं तुम्ही, आरक्षण प्रश्नावरती ओबीसी आणि मराठ्यांमध्ये वाद निर्माण केला जातोय भाजपकडनं असं आपण थोड्या वेळापूर्वी म्हटलं होतं.
मला आज आपण पाहतो आहे की जरांगे पाटलाच्या आंदोलनाच्या नंतर नागपूरला आंदोलन सुरू झालं ओबीसीचं. त्यामध्ये जे काही फडणवीस साहेब तिथं गेले त्या आंदोलनाला भेट घ्यायला, तिथं त्यांनी सांगितलं की मी ओबीसीतल्या आरक्षणातून देणार नाही. इकडे येऊन दुसरं सांगतात. आखरी हे भांडणच आहे ना. पुरावे काय द्यायचे तुम्हाला? मी पुरावे प्रत्येक देऊ शकतो. म्हणजे त्याच आंदोलनातलं त्यावेळेचे जे काही आहे नागपूर आणि जालन्यामध्ये जे काही त्या काळात घडलं त्याच्यामध्ये हेच होते. आणि लाठीचार्ज, सौम्य लाठीचार्ज करण्याचे आदेश दिले होते, हे स्वतः गृहमंत्र्यांनी राज्याच्या मान्य केलं. आता मला एक सांगा की जरांगे पाटलांच्या साधं त्यांचं फक्त उपोषण चालू, त्या उपोषणाला राज्याचे गृहमंत्री सौम्य लाठीचार्जचे आदेश देतात असं ते म्हणतात आहेत. हे काय चाललेलं आहे याचा अंदाज आपल्याला कळतं त्याच्यावरून. मग त्यांनी माफी पण मागितली.
पुरावा काय द्यावं तुम्हाला मला कळत नाही. तुम्ही जो प्रश्न विचारला त्याला अनेक पुरावे देता येईल मला. तिकडे जाऊन वेगळं बोलायचं, इकडे वेगळं बोलायचं, याच्यानंच भांडण वाढतं ना. तर भाजपच प्रणित आहे ते भांडण दोन समाजामध्ये. आणि आश्वासन आम्ही नाही दिले होते. काँग्रेसच्या काळामध्ये 2014मध्ये जुलैपर्यंत काँग्रेसने मराठा आरक्षणाचा अध्यादेश काढला होता, मुस्लिमांचा अध्यादेश काढला होता आरक्षणाचा. यांचं सरकार फडणवीस आल्यानंतर यांनी त्या अध्यादेशाला रद्द केलं. 2019मध्ये थातुरमुतूर एक गायकवाड आयोग बसवला, त्याला सुप्रीम कोर्टाने ताशेरे ओढले आणि ते ताशेरे याच्यासाठी ओढले, यांना आयोग बसवण्याचा अधिकार नाही असं माननीय सुप्रीम कोर्टाने सांगितलं. 2018मध्ये नरेंद्र मोदीजींनी आरक्षणाच्या याच्यामध्ये 121वी घटना दुरुस्ती करून हे अधिकार आता राज्यांचे नाही अशा पद्धतीचं दुरुस्ती माननीय नरेंद्र मोदीजींनी केले, यांच्या हक्काने केले. आणि ते अधिकार यांना नसताना सुद्धा यांनी त्या पद्धतीचा आयोग नेमून मराठा समाजाची दिशाभूल यांनीच केली. त्याच्यामुळे अनेक प्रश्न त्याच्यावर खूप उलगडा करता येईल, मला त्याच्यामध्ये जास्त जायचं नाही आहे. काँग्रेसची भूमिका सगळ्यांना न्याय मिळण्याची आहे, ते काँग्रेसच्या काळात काँग्रेसने केलेली आहे. त्याच्यामुळे आरक्षणाचे प्रश्न जे आहेत त्याची भूमिका आता ज्याचा बेसिक जी जनगणना हा जो आहे त्याचा बेसिकच जनगणना आहे आणि त्याची भूमिका आमचे नेते राहुल गांधीजींनी मांडलेली आहे. त्यामुळे काँग्रेस एकदम क्लिअरिटीमध्ये आहे. काँग्रेसमध्ये कुठेही आरक्षणाच्या प्रश्नामध्ये कुठेही किंतु परंतु नाही. पण देशाचे प्रधानमंत्री सांगतात की गरीब ही जात आहे, तर याचाच अर्थ भाजपला आरक्षण व्यवस्था संपवायची आहे हे त्याच्यातून स्पष्ट होते.
सर, राजस्थान में जिस तरह से ईडी का इस्तेमाल हो रहा है चुनाव के मुहाने।
वो congres के लिए फायदे का है. जो बीजेपी का एक विधायक था जिसने बीजेपी छोड़ा, वो congres में आया. कल तक बीजेपी में था तो वो कौन से गुजरात के निरमा कौन सा मशीन है बोलते उसमें धोया गया था. तो वो इधर आने के बाद उसके ऊपर ईडी की रेड गिर गई. अभी केंद्र की सरकार का भी काउंटडाउन शुरू हो गया. फरवरी में 3 साढ़े 3 महीने के बाद फरवरी में आचार संहिता लगेगी लोकसभा की. ये जो ईडी और सीबीआई के माध्यम से केंद्र ने जिस तरह से अरे राज्यों में इस तरह का आतंक फैलाया है ईडी और सीबीआई कार्यकर्ताओं के माध्यम से, उनके कार्यकर्ता है वो, तो उसके माध्यम से माननीय सुप्रीम कोर्ट ने भी कई बार ईडी को समझाया है, पर दबाव जिस तरह से केंद्र सरकार का ईडी और सीबीआई के व्यवस्था के ऊपर है वो स्पष्ट होता है. और अब राजस्थान के जनता में भी गुस्सा पैदा हो चुका है. जितनी कार्रवाई ये करेंगे उतना ही फायदा congres पार्टी को वहां होगा और ज़्यादा सीटें हमारी आएगी.